उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाबाबतची आपल्या मनातील खंत व्यक्त केली आहे. AjitPawar यांनी एका हिंदी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात मुलाखत दिली. यावेळी त्यांनी अनेक प्रश्नांवर रोखठोकपणे भूमिका मांडली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्रीपदाबाबतची असणारी आपली खंत पुन्हा एकदा व्यक्त केली. बिहारचे नेते नितीश कुमार यांच्यानंतर आपला देखील उपमुख्यमंत्रीपदाबाबत रेकॉर्ड आहे. त्यामुळे मुख्यमंत्री होण्याची आपली इच्छा आहे का, असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी मनमोकळेपणाने प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री बनायचं आहे, पण काय करणार, आमची गाडी तिथेच अडकते. मी प्रयत्न करतो की ती गाडी पुढे जावी, पण संधी मिळत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकदा 2004मध्ये संधी मिळाली होती, पण पक्षाच्या नेतृत्वाने ती संधी गमावली होती. जो कोणी त्या खुर्चीवर बसतो त्यांना ती खुर्ची चांगली वाटते. त्याच दृष्टिकोनाने प्रत्येकाने प्रयत्न करायचे प्रत्येकाचं काम आहे. पण मुख्यमंत्रीपदाची खुर्ची एकच आहे. जो 145चा आकडा मिळवणार त्याच्याच पक्षाचा मुख्यमंत्री बनणार. माझी महत्त्वाकांक्षा काय आहे ते मी आता बोलणार नाही. आमचं लक्ष हे महायुतीच्या रूपाने पुन्हा सत्तेत येणं हे आहे, असं AjitPawar म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्याला खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना बारामतीमधून निवडणूक लढवण्यास सांगितलं होतं, असा देखील प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी मला कोणीही सांगितलं नव्हतं. मी कुणाचंही ऐकत नाही. जेव्हा निकाल आले तेव्हा मला समजलं की ती माझी चूक होती, असं स्पष्टीकरण अजित पवारांनी या मुलाखतीत दिलं. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीसोबतच निवडणूक लढवणार का, असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी आपण महायुतीसोबतच कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू. आम्ही कालच अमित शहा यांच्यासोबत बसलो होतो. आमच्यात जागा वाटपाबाबत चर्चा झाली होती. विधानसभेत कोण किती जागा लढेल याबाबत आपल्याला लवकरच माहिती मिळेल. EknathShinde यांना किती जागांवर लढायचं आहे, आम्ही किती जागांवर लढू इच्छुक आहोत ते समोर येईल. पण आम्ही महायुती तुटणार नाही. मी महायुतीत निवडणूक लढत आहे. महायुतीचं सरकार आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. ती आम्ही जबाबदारी आम्ही पूर्णपणे निभावू, असं AjitPawar म्हणाले.